नमस्कार मित्रांनो, पारू 7 ऑगस्ट भागामध्ये प्रीतू पारूला बघतो आणि शॉकच होतो, पण पारू मात्र आदित्यच्या प्रेमात रमलेली असते. आता प्रीतू बघतो ती आदित्यचं उष्ट खाते. आता त्याला काय कळायचं ते कळून जातं, पण आता मात्र पारूसाठी दुसरी संधी येते आणि ते करायला पारू नकार देत असते. इकडे दिशा आणि दामिनी लगेच सावध होतात. दामिनी म्हणते, दिशा, त्या पारूचं महत्त्व तू कमी करू शकते, तिची जागासुद्धा तू घेऊ शकत नाही. दिशाला दामिनीचा खूप राग येतो आणि ती ओरडत म्हणते, मला त्या पारूची जागासुद्धा घ्यायची नाही. स्वतःकडे बोट करत म्हणते, मालकीन आहे मी मालकीन. दामिनी म्हणते, मालकीन व्हायचं की नाही हे नंतर बघू, पण आता किमान ब्रँड अँबॅसिडर तरी हो. पारू नाही म्हणत असते तेव्हा प्रीतू बोलवतो आणि तिला समजावून सांगत असतो. पण पारू म्हणते, प्रीतम सर आता नको ना, अहो मला हे सगळं नाही जमणार. आणि तुम्ही बघितलं ना मागच्या वेळेस काय झालं, माझं आणि हरीश सरांचं लग्न होणार होतं, पण ऐनवेळेस आदित्य सर आले आणि त्यामुळे लय घोटाळा झाला. पण प्रीतू काय ऐकत नाही आणि पारूला समजत असतो. आता पारू मान्य करेल की नाही हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.